नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. रामटेक येथे कांद्याला भाव मिळाला आहे 4000 ते 4200, सरासरी 4100. पारनेर 1000 ते 3200, सरासरी 2500. जुन्नर ओतूर 1500 ते 3210, सरासरी 2700. लासलगाव निफाड 1200 ते 3105, सरासरी 2950. भुसावळ 2200 ते 3000, सरासरी 2700. जुन्नर आळेफाटा 1200 ते 3300, सरासरी 2700. जुन्नर नारायणगाव 500 ते 3500, सरासरी 2500. राहता 500 ते 3400, सरासरी 2700. सातारा 2500 ते 3000, सरासरी 2750. दौंड केडगाव 1600 ते 3500, सरासरी 2600. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.